आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आनंद वाटला, वाटलं शिवशाही येणार आहे. अरे शिवशाही कुठली? ही तर मोगलशाही आहे. मोगलशाही, पठाणीशाही, सुलतानशाही. ज्या शेतकऱ्याच्या गवताच्या काडीला देठाला हात हात लावणार नाही त्या शेतकऱ्याच्या बोकांडीपासून वीज बिल एक कलमी कार्यक्रम चालू केलाय. अजितदादा पवार म्हणाले तेलंगणासारखं छोटंसं राज्य आहे, ते बिल माफ करताय तर तुम्हाला काय होतंय? आता तुम्ही सत्तेवर सत्तेवर आहे, तुम्ही खुर्चीवर आहे, तुम्ही विसरला काय? ही क्लिप जेव्हा आम्ही सगळ्यांना दाखवली त्यावेळेस एक ट्रॅक्टर शेजारी चालला होता. जेव्हा नवीन पोपट लागला मोठे मोठे बोलायला, असं म्हणायचं काय म्हणजे बरोबर फास्ट बसतं त्याच्यावरती. ती परवाच्या सभेत म्हणले ब्रह्मदेवाला तरी ती वीज बिल माफ होणार नाही. आता झेडपी आहे, नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, विधानसभा आहे, या की मत मागायला. हा मत मागायला ब्रह्मदेव नव्हत, मला यमदूतच दाखवत आता. भव्य असा मोर्चा इथं वीज वितरण कार्यालयासमोर चालू आहे. कागदावरती शेतकऱ्याची कैवारी म्हणणारी भरपूर आहेत, पण खरोखरचा शेतकऱ्याचा काय शेतकऱ्याचा कैवारी फक्त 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 प्रभाकर भैया देशमुख. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या काडीला लागू देणार नाही, महाराष्ट्रामध्ये.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.